आठवण येतो, साहेबांचं कॅसेट ऐकतो, बसतो आणि मी सकाळी उठल्यानंतर पूजा करतो, साहेबांचं पूजा करतो. साहेबांनी कधी असं मी साहेब बोलायचं कधी कधी, ते कधी रागवला की चिडायचा फक्त एक मिनिटासाठी. पण बाहेर गेला असता तर मला कोणी ओळखला नसता, पण हे साहेबांकडे राहिल्यामुळे आजपर्यंत लोकांच्या समोर आहे. एका वर्षाने चार चार असं घडल्यानंतर पण साहेबांना धीर देणार मी होता म्हणून, आणि आम्ही साहेबांना सांभाळलं, साहेबांनी लोकांना सांभाळले. आठवण चिकर येतोय, पण स्वतःच्या मनाने स्वतः बोलायचं असतो आणि बाकीला काही सांगायचं नसतं. जय महाराष्ट्र. पहिली भेट होती 95ला, सॉरी 85ला. तेव्हापासून मी साहेबांबरोबर राहिला होता. 27 वर्ष समजा साहेबांबरोबर होता. आणि आहे आठवण, अगोदरचं आठवण चिक्कर आहे, बोलण्यासारखं काही राहिलेला नाही आहे.
नक्कीच तुम्हाला आजही आठवते का की साहेबांना तुम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटला होता तो क्षण किंवा तेव्हाचा वेळचा जो काळ आहे तो आठवतो का?
हो, चिक्कर आठवण येतो ना, आठवण येतो. साहेबांचं कॅसेट ऐकतो, बसतो आणि मी सकाळी उठल्यानंतर पूजा करतो, साहेबांचं पूजा करतो. आहे आमचा दैवत साहेब आहे, आठवण चिक्कर येतो.
बाळासाहेब ठाकरे यांचा स्वभाव आपण म्हणू शकतो की नारळासारखा, बाहेरून अतिशय जे आहे कडक कठीण, मात्र आतमधून जे आहे एकदम असं मऊ असं होतं. तर काय सांगणार, कधी जे आहे त्यांच्यासमोर उभं राहताना किंवा त्यांच्याशी बोलताना तो एक ठाकरी बाणा असेल, त्याचा अनुभव तुम्हाला कधी आला होता का?
लोकांना तसं वाटायचं, पण मला काही वाटलं नाही, वाटलं नाही म्हणून मी 27 वर्ष साहेबांबरोबर राहिलो.
त्यांना जे आहे तुमच्या हातचा, खास करून मला जी माहिती मिळाली त्यानुसार तुमचं जेवण असेल, चहा असेल, ते अतिशय आवडायचं, तर त्या किस्स्याबद्दल काय सांगू शकणार का?
हो, चिक्कर आवडायचं. मी नसताना साहेब बोलतात की मी कुठे गेला तरी पण मला बरोबर टाईम टू टाईम नेहमी असायचं. जेवणाचा टाईम असो किंवा सकाळचं चहायचं टाईम असो किंवा संध्याकाळचा टाईम असो, चहायचा टाईम असो, बरोबर टाईम टू टाईम साहेबांचा टाईम एकदम परफेक्ट टाईम होता साहेब.
तुम्ही जेव्हा मुंबईमध्ये आला होता, मातोश्रीवर गेला होता, मातोश्रीवर तुमची भेट झाली माहितीनुसार, तर त्यावेळेचा काय किस्सा होता, कोणी तुमची भेट घडवून दिली, त्याबद्दल सर काय सांगाल?
खरं म्हणजे मी मुंबईला आलो, साहेबांचं 2 नंबरचा मुलगा म्हणजे जयदेव ठाकरे साहेब, जयदेव ठाकरे साहेब आणि DN Ghosh म्हणून होता. मी अगोदर ठाणे युवरगावला राहिलो होतो आणि तिथून जयदेव साहेबांनी सांगितलं की मला की तू ये, मुंबईला ये, साहेबांकडे ये म्हणून सांगितलं. आणि त्याच्यानंतर मी इथे घोष साहेबांनी आणून दिलं आणि साहेबांकडे राहिलो, तर मी चक्कर इथेच थांबलो, राहिलो मी. हो, पण पहिलेचं गोष्टी आणि आताच्या गोष्टी चिकर वेगळी आहे. आठवण चिकर येतोय, पण स्वतःच्या मनाने स्वतः बोलायचं असतो आणि बाकीला काही सांगायचं नसतो. जय महाराष्ट्र.
अगदी आपण पाहिलं तर जे आहे बाळासाहेब ठाकरे, अगदी मधलाच प्रश्न मी पुन्हा घेते की त्यांचा स्वभाव अतिशय कडक आणि हे होता, तर त्याची प्रचिती तुम्हाला कधी आली होती का? नाही बाबा ही गोष्ट नाही आवडली तर ते थेटपणे असे बोलायचे का कधी का, किंवा आवडली तर मग ते देखील बोलायचे का?
नाही, मी बोलायचं. हो हो, नाही नाही, साहेबांनी कधी असं मी साहेब बोलायचं कधी कधी, ते कधी रागवला की चिडायचा फक्त एक मिनिटासाठी. त्याच्यानंतर साहेबांनी पण सांगायचं की नाही सॉरी, मी तुला मी रागवलं, तो सांभाळणारी तू आहेस आणि मी रागवला, राग मानू नको म्हणून साहेबांनी परत मला एकच मिनिटानंतर परत सांगायचं मला.
आणखी एक माहिती सर समोर आली, ती म्हणजे अनेकदा बाळासाहेब ठाकरे हे तुम्हाला म्हणाले होते की तुला अजून चांगल्या पगाराची यापेक्षा नोकरी मिळेल तर तिथेही तू जाऊ शकतो, तर तो किस्सा नेमका काय आहे, त्याबद्दल काय सांगणार?
नाही, हे तर काय होतो, साहेबांनी मी जेव्हा अगोदर आलो होतो ना तेव्हा साहेबांनी सांगायचं तू इथे राहतोस की बाहेर जातोस, बाहेर गेला तर तुला चांगला पगार मिळेल, चांगला होईल, मोठा बनशील, पण तुला इज्जत मिळणार नाही आहे. पण मी साहेबांनी असं मला काय बोललं असेल म्हणून मी चिक्कर केला होता. नंतर माहिती पडला की आता इज्जत असं आहे, म्हणजे बाहेर गेला असता तर मला कोणी ओळखला नसता, पण हे साहेबांकडे राहिल्यामुळे आजपर्यंत लोकांच्या समोर आहे.
बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीच्या शेजारीच तुमची खोली होती. मासाहेब जेव्हा गेला त्यानंतर तुम्ही त्यांची प्रचंड काळजी घेतली, ही देखील जी आहे बाब समोर येते. त्या घडामोडींबद्दल किंवा त्या घटनेबद्दल काय सांगणार? साहेब त्यावेळी कोणत्या परिस्थितीतून जात होते त्याबद्दल तुम्ही अतिशय जवळ होता, तुम्ही पाहिलं असेल, त्याबद्दल काय सांगणार?
हो हो, त्यात मासाहेब गेले, मासाहेब गेल्यानंतर परत साहेबांचा बायपास झाला, त्याच्यानंतर बिंदू माधव साहेब गेले, त्याच्यानंतर जयंत जाधव म्हणून एक साहेबांचा एकदम जवळचा माणसा होता, ते गेले. एक वर्षाने चार चार असं घडलं, घडल्यानंतर पण साहेबांना धीर देणार मी होता म्हणून, आणि आम्ही साहेबांना सांभाळलं, साहेबांनी लोकांना सांभाळले, राष्ट्र सांभाळले, म्हणजे महाराष्ट्र सांभाळले साहेब.
नक्कीच आज आपण ही घडामोड पाहतो, त्यानंतर जे आहे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते, तर हे प्रश्न कधी जे आहे तुम्हाला देखील पडलेच असतील, तर काय वाटतं अशी परिस्थिती बघून काय मनामध्ये काय विचारतो, साहेब असते तर कसं असतं आज?
हो, आत्ता असं परिस्थिती कोणाला येऊ नको म्हणून मी एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.